नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर हे आपली कॉटन आहे 659 शेतकरी मित्रांनो. आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो तण nashk. तर यावर्षी खूप पाणीच पाणी होता आणि तणाचं नियोजन करायला डवरे नाही चालले, ट्रॅक्टरचे डवरे नाही चालले आणि बैलजोडी पण नाही चालली आणि निंदन पण नाही चाललं शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांना तणाचं नियोजन लावण्यासाठी आपल्याला म्हणजे तण nashk वापरावं लागलं. कोणी मिरा 71 मारलं, कोणी ग्लायसेल मारलं. जे मार्केटमध्ये जे काही तण nashk मिळत असेल त्या तणनाशकाचा उपयोग करून आपल्या कपाशीमध्ये तणाचं नियोजन करण्याचं ठरवलं शेतकरी मित्रांनो यावर्षी. पण झालं काय, पाणीच पाणी होता, पाणीच पाणी होता आणि पाणी येत राहणे, तण nashk मारत राहणे. एक दिवस तण nashk मारलं का संध्याकाळी पाणी हजर, दुपारी पाणी हजर, या पिरियडमध्ये पाणी येत राहणे, तण nashk मारत राहणे. तर काय होतं झालं शेतकरी मित्रांनो, तणाचा काही रिझल्ट आपल्याला भेटला नाही आणि पराठी पिवळी पडली आणि पराठीची हाईट पण वाढली नाही. आज जे तुम्ही माझ्या शेतात हाईट बघत आहे शेतकरी मित्रांनो, तर कुठं 3 फूट आहे, कुठं 2.5 फूट आहे, कुठं 2 फूट आहे, कमी जास्त हाईट आहे, कुठे तर फूटभरच आहे शेतकरी मित्रांनो. हो, आता मी जिथं सध्या उभा आहो तिथं माझ्या कमर कमर पराठी आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे पराठी आहे 659 राशी. तर अशी परिस्थिती झाली होती शेतकरी मित्रांनो यंदा. तर मी काही तण nashk मारलेलं नाही, मी वाटच बघितली, जे होईल ते होईल आणि डवऱ्याचे फेरे बसले आणि पराठी निंदून पण काढली शेतकरी मित्रांनो. तर आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो आणि पूर्ण आताची सध्याची परिस्थिती काय आहे. आता उघडझाप उघडझाप होऊन राहिली. पोळ्याच्या अगोदर 4-5 दिवस आणि पोळ्याच्या नंतर आज 9 तारखेपर्यंत तर डवऱ्याचे फेर नाही गेले आहे शेतकरी मित्रांनो. तर ऊत निघाला आहे आपल्या शेतामध्ये बघा. तर याच्यात मी तण nashk मारायचे ठरवले आणि पहिले अगोदर तर मारलंच नाही, निंदून काढलं. आणि आता परिस्थिती कशी झालेली आहे, वयानी नाही आहे आणि ऊत फास्ट वाढून राहिला. जर पाणीच पाणी राहिला समोर, आता नंतर परतीचा पाणी येईल, वयानी कधी येईल याची वाट पाहत राहिली तर तू ऊत वाढून येईल शेतकरी मित्रांनो. याच करिता आम्ही पर्याय निवडला तण nashk आपण मारून घ्यावं, कारण की आता आपली पराठीची हाईटही साधारण मोठी झालेली आहे, कोणतं नुकसान होणार नाही. खालूनच टोपी लावून आपण तण nashk मारू शकतो. तर आपण तण nashk कोणतं आणलेलं आहे ते बघूया शेतकरी मित्रांनो. आणि मारण्याची जी पद्धत आहे, 20 लिटरचं पंप आहे शेतकरी मित्रांनो.
आणि 1 लिटर तण nashk आहे आपलं, याच्यात मी 13 डबे केले. बघा 80 ml येतं एका डब्याला, तर शेवटल्या डब्याला 20 ml कमी पडते शेतकरी मित्रांनो, 20-40 ml कमी पडते. तर हे आपलं तण nashk आहे ग्लायफोसेट 41 ml. हे बघा याचा रिझल्ट बघूया आपण कसा मिळते. आणि तणकट तर लहान लहानच आहे. याचा रिझल्ट जर आपल्याला आला चांगला 100% नक्की मी व्हिडिओ बनवणार आणि तुम्हाला सांगणार. आजची तारीख लिहून घ्या, 9 तारीख आहे. तर पराठीवर कोणताच परिणाम होणार नाही, कारण की पराठी आपली उंच आहे आणि खालूनच मारत आहे. आणि सगळ्यात पहिले मी बघा एक बकेट घेतली, बकेटमध्ये पूर्ण पहिल्यांदा पाणी टाकलं, अर्धा लिटरचा डब्बा आहे तो बघा, आणि पूर्ण औषध मिक्स केलं. आणि बरोबर हे 2 डब्बे धरून हे 11 डब्बे पाणी टाकलं आणि हे 2 डब्बे असे 13 डब्बेचं औषध बनवलेलं आहे शेतकरी मित्रांनो मी. आणि प्रत्येक डब्याला टाकताना हे घुमून घ्यायचं आणि ह्या 20 लिटरचा डब्बा, आणि मी स्वतः फवारणी करत आहे. स्वतः फवारणी करा तणनाशकाची, कारण की स्वतःचं शेत असलं तर फवारणी व्यवस्थित होते. माणूसही करतो, पण स्वतः जर काळजी घेतली, स्वतः माणूस काळजीनं मारतो. तर तुम्हाला तर माहीतच आहे आज माणसाची खूप टंचाई आहे. तर असं जर नियोजन केलं तर आपल्याला पुन्हा नक्कीच आपल्याला लाभ होईल शेतकरी मित्रांनो. तर बघा अशी कंडिशन झाली होती यंदा. तर वातावरण क्लिअर नाही आहे, तरी पण मी आता हिंमत केली तण nashk मारायची. आज ठरवले की तण nashk मारायचेच आहे. जर पाणी आला तर रिझल्ट नाही मिळणार, पण मारूनच पाहू म्हटलं आज तण nashk सक्सेसफुल होईल नाही होईल. आणि त्याच्यातही मी एक आपला व्हिडिओ बनवित आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ बनवताना असं वाटत आहे की पाणी येईल, आपलं तण nashk राहील मारायचं नाही का. 5 डब्बे झाले मारून सध्यास, आता 8 डब्बे राहिले. तर एका 20 लिटरच्या डब्यात 4 ओळी होत आहे आपल्या. एका ओळीला 5 लिटर पाणी, 5 चोक 20 असं नियोजन आहे. म्हणजे एका पोट्याला 5 लिटर पाणी येते आणि 20 लिटरचा पंप आहे. 5 आणि 5 10 आणि 5 15 आणि 5 20. 5 लिटर पाणी खूप झालं एका ओळीला, जास्त काही लांब नाही आहे. इथे ह्या दुऱ्याचे त्या दुऱ्याले 15 नोजल बसते. आपलं इथलं लांब आहे, 20 फुटाचा एक पाईप असतो, 30 पाईप बसतात. तुम्ही हिशोब लावून घ्या किती फूट आहे. आणि 5 लिटर पाणी एका याला बसतात. आणि हळू मारायचं, जास्त काही धावत जायचं नाही. तर अशी पराठी आहे, आपलं असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. म्हणूनच मी ठरवले की तण nashk आता मारून घ्यायचे. तर तुम्ही कोणतं तण nashk मारलं पराठीमध्ये सुरुवातीपासून नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमची पराठीची व्यवस्था कशी आहे, आता पोझिशन कशी आहे ते सांगा. नुसती वाढली का जसे आपल्या पराठीनं बैठक घेऊन वाढत आहे, फुलं पात्या म्हणजे दर्जेदार दिसत आहे. माझीच पराठी आहे म्हणून मी माझी सांगत नाही आहे, प्रत्येक शेतकऱ्यांची आहे अशी पराठी शेतकरी मित्रांनो. तर काही तण nashk मारल्यानंतर काही ना काही असर पडतोच पराठीवर, कारण की त्या तणनाशकाची वाफ चालते, काही ना काही असर पडतो. लहान लहान असो का मोठी असो, पण आता आपल्या कडे पर्याय नियोजन नाही आहे दुसरं. तर पाहूया आपण या ग्लायफोसेटचा काय परिणाम होतो, कसा रिझल्ट मिळतो तणनाशकाचा, हे मरते तण nashk म्हणजे तणकट की नाही. आणि तुम्ही पण सांगा पराठीला तणाचं सुरुवातीपासून आतापर्यंत कसं नियोजन केलं ते. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. ह्या व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आभाळ झाकून आलेला आहे, आता लवकरात लवकर तण nashk मारून घ्यावे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.